आता राज्य आणि राष्ट्रीय महामार्गांवरून प्रवास करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. मुंबई पुणे एक्सप्रेसवेसह राज्यातील सर्व महामार्गांवरील बेशिस्त कार आणि वाहन चालकांवर चाप बसवण्यासाठी राज्य सरकार तयारी करत आहे. महामार्गाच्या उजव्या बाजूने अवजड वाहनं चालवणाऱ्यांवर आता कठोर कारवाई होणार आहे. या संदर्भात गृह खातं आणि आरटीओची एक महत्त्वाची बैठक झाली. त्यानुसार आता हायवेवर बेशिस्त वाहन चालकांवर कारवाई करण्यात येणार आहे, ज्याकरता महामार्गांवर स्पेशल ड्राईव्ह सुरू होणार आहे. त्यानुसार एखाद्या वाहन चालकावर तीनदा कारवाई झाल्यास त्याचा परवानाच रद्द करण्यात येणार आहे. त्यामुळे रस्ते अपघातांचं प्रमाण कमी व्हायला मदत होईल, अशी माहिती राज्याचे गृहराज्यमंत्री shambhuraje desai यांनी दिली आहे.
अधिकाऱ्यांना मी आजच सूचना दिलेल्या आहेत की अगदी दोन दिवसात याचा ड्राईव्ह घ्या आणि पहिली त्याचा काम किंवा पहिला त्याच्यावरती प्रयोग हा मुंबई बेंगलोर जो आपला highway आहे, विशेषतः जो एक्सप्रेसवेवरनं आपण जातो तिथं मोठ्या प्रमाणामध्ये घाटामध्ये समसमान वाहनं चालल्यामुळं वाहतूक जाम व्हायला, वाहतूक ब्लॉक व्हायला त्याचा परिणाम होतो. तर त्याचं लगेच ड्राईव्ह घ्यायच्या सूचना आपण दिलेल्या आहेत. त्याच्यासाठी वाहतूक आमची जी highway पोलीसची आमची शाखा आहे ती highway पोलीस असतील, जो highway ज्या जिल्ह्यामधनं जात असेल त्या जिल्ह्यातल्या वाहतूक पोलिसांचं पोलीस बल असेल, या सगळ्यांनी एकत्र येऊन हा दोन दिवसामध्ये त्याचा ड्राईव्ह या ठिकाणी आपण सुरू करतोय.